अजित पवार खोटं का बोलले? दत्तात्रय भरणे कृषी मंत्री झाले आणि पहिल्याच दिवशी त्यांनी एक वादग्रस्त विधान केलं. त्याचं झालेलं असं आहे की जेव्हा माणिकराव कोकाटे हे कृषी मंत्री होते तेव्हा त्यांनी जी वादग्रस्त विधानं केली आणि त्यानंतर हा पदभार त्यांच्याकडून काढून घेण्यात आला. त्यानंतर आता हा पदभार देण्यात आलेला आहे दत्तात्रय भरणे यांच्याकडे. मात्र अगदी पहिल्याच दिवशी दत्तात्रय भरणे यांनी एक वाकडं विधान केलं. आता त्यांनी हे विधान केलं ते केलं, मात्र त्याची पाठराखण केलेली आहे अजित पवार यांनी. अजित पवार यांनी केलेला दावा मात्र खोटा निघालेला आहे. अजित पवार नेमके का खोटे बोलले असतील, पाहूयात.
कुठलं काम सरळ, कुठलं काम वाकडं? कृषी मंत्री होताच भरणे मामांना काय झालं? कारभारी जरा दमानं. माणिकरावांनी विधिमंडळात ऑनलाईन रमीचे पत्ते पिसले आणि कृषी खातं गमावून बसले. एवढा रोष, एवढा आक्रोश, एवढा ड्रामा झाल्यानंतर कृषी मंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली दत्ता भरणेंवर. मी शेतीत रमेन आणि शेतकऱ्याच्या बांधावरच दिसेन म्हणणाऱ्या दत्ता भरणेंनी कृषी खात्याचा कारभार तर स्वीकारलाच, पण पहिल्याच दिवशी काहीतरी भलतंच बोलून गेले. महसूल दिनानिमित्त इंदापुरात कार्यक्रम होता. तिथे दत्ता भरणेंनी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं. भरणे म्हणाले, सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं वाकडं आणि सरळ नियमांत बसवणारं काम जे करतात त्यांना लोक लक्षात ठेवतात.
की ह्या जगामध्ये प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, स्पर्धेचं युग आहे. तेव्हा तुम्हाला वाटतंय असंच का तसंच का, त्यामुळं जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं तर लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर काम मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाच्या पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं नोंद ठेवतात.
आधीच वाकड्याचं सरळ करता करता सरकारच्या नाकी नऊ आले. त्यातच भरणेंनी कृषी मंत्री होताच केलेल्या या वक्तव्यामुळे विरोधकांना सरकारच्या वाकड्यात शिरायला आयता मुद्दा मिळालाय.
ते वाकडी कामं करूनच सत्तेवरती आले ना. ते काय सरळ मार्गाने सत्तेवर आलेली माणसं आहेत काही? शरद पवारांच्या पक्षात होते, मग बेईमानी करून दुसऱ्या पक्षात गेले. हे वाकडी कामं करूनच वाकडी कामं करूनच जे सत्तेवर आले त्यांना सरळ मार्गानं सत्ता चालवताच येणार नाही.
वाकडी कामं करत करत जी आपल्या महाराष्ट्राची तिजोरी आहे ती वेडी वाकडी केलेली आहे आणि त्यांचं व्यक्तिगत जर आपण पैसे बघितले, मालमत्ता बघितली, ती मात्र एकदम सरळच तिथं मोठी होताना आपण सर्वजण बघतो. त्यामुळे वाकड्यात काम करण्यासाठी हे पद तुम्हाला तिथं दिलं नाही. तुम्ही सरळ काम करत असाल तर आम्ही त्या ठिकाणी ह्या गोष्टी मान्य करू. तुमच्याकडे आम्ही सर्वजण बघत आहोत. तुम्ही बोलून गेला वाकड्या कामाबद्दल, पण वाकडं काम जर तुमच्याकडनं झालं तर महाराष्ट्रात तुम्हाला माफ करणार नाही आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
भरणे भलतंच बोलून गेले, पण आपल्या माणसाची पाठराखण करायला अजित पवार धावून आले. भरणेंची पाठराखण करताना अजित पवार म्हणाले, दत्ता भरणेंचं ते वक्तव्य कृषी मंत्री होण्याच्या आधीचं होतं.
तो कृषी मंत्री व्हायच्या आधी एक त्यांनी तिथं अधिकाऱ्यांची बैठक घेतलेली होती, त्याच्यामध्ये ते वक्तव्य. आपल्याला मी सांगतो, आम्ही जसे नियम करतो, आता कधी कधी लोकांच्या करता एखादा प्रश्न सोडवायचा असेल आणि तो प्रश्न सोडवत असताना फार नियम तिथं अडचणीचे ठरत असतील तर कधी कधी जनतेच्या भल्याकरता ते प्रश्न सोडवण्याच्या करता नियम थोडेसे बाजूला ठेवून त्याच्यातनं मार्ग काढावा लागतो.
आता अजित पवारांनी केलेला हा दावा धादांत खोटा आहे. कसा ते बघा. माणिकरावांचं कृषी खातं बदलून दत्ता भरणेंकडे देत असल्याचा निर्णय सरकारनं एकतीस जुलैला रात्री अकराच्या सुमारास जाहीर केला. दत्ता भरणे कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. पुरावा हवा असेल तर दत्ता भरणे बोलतायत त्याच्या मागचा बॅनर बघा. बॅनरवरची तारीख नीट बघा. तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे भरणेंनी कृषी मंत्री झाल्यावरच हे वक्तव्य केलंय. अजित पवार गटातल्या एका मंत्र्याची आधीच गच्छंती झाली आहे. दुसऱ्या मंत्र्याचं खातं बदलावं लागलंय. सरकार स्थापन झाल्यानंतर सात महिन्यांतच ही अवस्था असताना सगळ्याच मंत्र्यांनी जबाबदारीनं आणि भान ठेवून बोलणं अपेक्षित आहे. पण भरणेंनी आल्या आल्याच विरोधकांच्या हातात कॅश दिलाय आणि भरणेंची पाठराखण करता करता अजित पवारांचीही विकेट गेली आहे. त्यामुळे कारभारी दमानं हे सगळ्याच मंत्र्यांनी लक्षात ठेवण्याची वेळ आली आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.